त्यांची कारवाई करायची.
हं.
गाडीमध्ये गुळ असायचा दोन लाखाचा, पण त्यांना फाईन करायची चार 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 पाच पाच लाख.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे इथे येणारा जो काळा गुळ होता तो पूर्णपणे बंदच झाला.
हं. हं.
त्यामुळे पूर्वी गुळाचे सौदे व्हायचे, आठवड्यातून तीन वेळा गुळाचे सौदे व्हायचे, सोमवार, बुधवार आणि शनिवार.
सौदे व्हायचे. हं.
आणि मिरची सौदा हा बुधवार आणि शनिवार होतोय. आता फक्त मिरची दुसरी होईल बुधवार आणि शनिवार, पण गुळ सौदे पूर्णपणे बंदच झालेले आहेत.
हं. आता किती दुकानं आहेत तिथं?
एकूण दुकानं आहेत अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसपैकी जवळजवळ पंधरा दुकानं चालू आहेत, बाकीचे बंद आहेत.
बाकीचे बंद आहेत. का बंद म्हणजे?
शेतमाल काय येत नाही ना आता इकडं.
शेतमाल इथे येत नाही.
होय.
मग आता जे एम एस पी नुसार इथं शेतमाल खरेदी होतो आपल्याकडं?
पूर्वी साहेब मिरची नाही साहेब, आम्ही मागणी केली म्हणजे स सोयाबीन शासनाच्या आधारभूत किमतीनुसार सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावं आम्ही मागणी केली.
हां. अहो हां. हं. हां. हां. मागणी केली.
परवाच तुम्ही ऐकलं असणार, प्रांत मोर्चा होता राजू राजू भटारांचा.
बरोबर. राजगडांचा.
मग त्यावेळी एकतीस तारखेपर्यंत आम्ही निर्णय घेतो, म्हणजे मार्केटिंग फेडरेशन, कारण ते सुरू करायचा अधिकार आम्हाला नसतोय.
हं, हं. हं, हं.
मार्केटिंग फेडरेशन एखादा मिडिएटर नेमते, म्हणजे एखादी संस्था म्हणजे कृषी संस्था असते, ती संस्था नेमते, त्या संस्थेला देते.
हं, हं. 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 हं.
त्यांचे नियम आणि अटी, त्याची म्हणजे आर्द्रता ही बाराच असावी, काळी माती काही नसावं, परत ते स्वच्छ पाच तासात चा चाळण करावं, पन्नास किलोचं पोतं असावं.
हं. हं. हं, हं. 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 हं.
मग त्यात त्यांनी एक्स्ट्रा नियम घातले.
हं.
जी संस्था घेणार आहे त्या संस्थेने पहिला दहा लाख रुपये पणन मंडळाकडे डिपॉझिट म्हणून ठेवावं आणि मग घ्यावं.
हं. डिपॉझिट ठेवावं. आता इथं जो माल येत नाही, मग माल जातो कुठं शेतकऱ्यांचा?
इतर जे बाहेरचे व्यापार, काठेवारी व्यापारी आहेत त्यांच्याकडं.
हां. मग ते एम एस पी नुसार घेतात का मग मार्केट रेटनुसार घेतात?
नाही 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 मार्केटनुसार.
म्हणजे कमी झालं तर कमी, वाढलं तर वाढलं.
होय. आता एम एस पी दर आहे तो पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये दर आहे
दर ह्याला आहे सोयाबीनला.
सोयाबीनला,
आणि आता मार्केट रेट काय चालू आहे?
त्रेचाळीसशे रुपये.
मग शेतकऱ्याचं नुकसान आहे ना.
होय.
मग त्या नुकसानीला मार्केट कमिटीला त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे ना.
आम्ही आम्ही मागणी केली आहे, मागणी केली पण त्यांनी आम्हाला देत नाहीत.
हं, हं.
आणि त्यांचे नियम आणि अटी आम्ही दोन हजार अठरामध्ये खरेदी केंद्र ते सुरू केलं.
हं. हं.
आमचं ऑफिस समोरच गोडाऊन आहे, ते सुरू केलं.
हं. हं. हं.
जवळजवळ चारशे क्विंटल मी सोयाबीन खरेदी केली.
हं.
त्यावेळी नियम आणि अटी वेगळ्या होत्या, पण आत्ता ज्या आहेत ते वेगळे आहेत.
आता वेगळं.
पोरं झोपायला
आणि इथं एकत्र केलेला माल जातोय कुठं तो इचलकरंजीला.
हं. अ, विद्यार्थी मित्र, लक्षात येतं ना ना ज्यावेळेस शेतमालाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, म्हणजे आता सीझन सोयाबीनचा आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी भरपूर सोयाबीन पिकवलंय आणि सोयाबीन एकदम बाजारात आलं.
हं.
सोयाबीन एकदम बाजारात आल्यामुळं जे काही डिमांड सप्लाय थिअरी आहे इकॉनॉमिक्सची, मागणी पुरवठ्याचा जो सिद्धांत आहे, त्याचा परिणाम त्याच्यामध्ये आपल्याला दिसतो की पुरवठा वाढलेला आहे आणि त्याच्या किमती ज्या आहेत कमी झालेल्या आहेत.
कमी.
त्या चार हजार आहेत असं आपण गृहीत धरूया. आता ते चार हजार बेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे काहीतरी आहे.
हं.
पण सरकार काय करतं माहिती आहे का? मिनिमम सपोर्ट प्राइस डिक्लेअर करतं, किमान आधारभूत किंमत, म्हणजे शेतकऱ्याला नुकसान होऊ नये म्हणून त्या किमतीच्या खाली मार्केट रेटमधले जर भाव जर जात असतील तर सरकारनं हमी दिलेली आहे मिनिमम सपोर्ट प्राइसची की आम्ही शेतकऱ्याचा माल त्या किमतीला खरेदी करू. मार्केटमध्ये रेट डाऊन झाले तर पाच हजार क्विंटलनं सरकारनं खरेदी करायचं प्रॉमिस केलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात येते की गडहिंग्लज मार्केट कमिटीनं मागणी केलेली आहे की मिनिमम सपोर्ट प्राइसनं आम्ही खरेदी करतो, पण परवानगी त्याला मिळालेली नाही. ह्याच्यामध्ये एक लक्षात येते की तुम्हाला शेतकऱ्याचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. मग आता खुल्या बाजारामध्ये जे काही प्रायव्हेट व्यापारी आहेत ते मिनिमम प्राइसनं शेतकऱ्याचा जो काही सोयाबीन आहे ते खरेदी करणार आहे चार हजार रुपये क्विंटलनं, सगळा माल उचलणार आणि त्यांच्या गोडाऊनमध्ये ते स्टॉक करून ठेवणार. आणि एक दोन महिन्याच्या नंतर सोयाबीन मार्केटमधलं संपलं, शेतकऱ्याजवळचं सगळं आता गेलेलं आहे, काहीच नाहीये. मग हे गोडाऊन मधलं जे सोयाबीन आहे हे मार्केटमध्ये ज्यावेळेस येतं किंवा हे एक्सपोर्ट होतं किंवा हे प्रोसेसिंग इंडस्ट्रीला ज्यावेळेस ते विकतात त्यावेळेस ते मला वाटतं सोयाबीन हे सात हजार सहा हजार ह्या ना, म्हणजे एका महिन्यामध्ये एक व्यापारी दोन ते अडीच हजार रुपये एका क्विंटलच्या पाठीमागे नफा मिळवतो. म्हणजे घ्यायचं फक्त त्यांच्याकडे गोडाऊन आहे, गोडाऊनमध्ये माल स्टॉक करून ठेवायचा, स्टॉक केलेला माल मार्केटमध्ये माल शिल्लक राहत नाहीये, डिमांड सप्लाय थेरी काम करते, मार्केटमध्ये शॉर्टेज होतं, शॉर्टेज झाले की प्राइस इन्क्रीज होतात, प्राइस इन्क्रीज झाल्या की त्या इन्क्रीज झालेल्या प्राइसला कोण व्यापारी माल विकतो आणि शेतकऱ्यांच्याकडून कमी किमतीला माल त्या ठिकाणी घेतला जातो. म्हणजे विद्यार्थ्यांना ह्याच्यामध्ये सुद्धा संधी आहे की तुम्ही मार्केटमध्ये उतरून जे काही सोयाबीन असेल किंवा इतर शेतमाल असेल आपण खरेदी करू शकता. गावामध्ये एखादा आपलं गोडाऊन तुम्ही जर तयार केलात तर ते गोडाऊनमध्ये ठेवू शकता आणि जास्त किमतीला तुम्हाला सुद्धा विकता येऊ शकतं. ही संधी आहे. पण आज रोजी शेतकऱ्यांचा लॉस होतोय हे जे के पाटील साहेबांच्या बोलण्यावरून लक्षात येतं. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, आपण इथं माहिती करून घ्यायला आलोय.
होय, सोयाबीनचा रेट केव्हा वाढणार कधी?
चहा घ्या.
म्हणजे एक एक शेतकरी की नाही काय करतात, आज धरतात बाबा पन्नास होईल, एवढे होईल आज धरतात, कारण तेवढे होत नाही.
हा
आता तरी यंदा किती होणार? ह्यावेळी पन्नासच्या पुढे जायचं नाही, नुसतं बेचाळीस शेहेचाळीस एवढं चालू आहे, त्याच्या पुढे जायचं
समीक्षा, विद्यार्थ्यांचा पण प्रश्न असेल विचारू शकता.
गेल्या
नाही.
चालू आहे ना?
वर्षी पन्नास पुढे झालाच नाही.
का यंदा तसंच का ते?
जवळजवळ मला वाटतं सर तीस टक्के लोकांनी गेल्या वर्षी सोयाबीन ठेवलेलं आहे,
हम्म तीस टक्के लोकांनी.
ते तसंच चालू ठेवले.
ठेवलेलं आहे गेल्या वर्षीचं.
हा
ते दर वाढेल म्हणून, पण दर काय वाढणार नाही.
हम्म नाही वाढलेलं.
यंदा ह्यावेळी काहीच नाही, रेटच नाही त्याला.
असं कसं होतंय, हा सोयाबीन दर असतोय तर हे व्यापारी ठरवत नाहीत.
हम्म हो बरोबर.
जे आपल्या ऑइल मिल आहे सोयाबीन खरेदी करणाऱ्या त्यांनी त्यांचं डिवोशी आणि बाकी ते असेल त्याच्यावरती दर अवलंबून असतात.
त्याने हम्म
म्हणजे फॅक्टरी जो रेट काढेल त्याच्यापेक्षा हे शंभर रुपये कमी घेणार, आपला शंभर रुपये फायदा करून त्यांना देणार.
त्याने.
काय झाले सर?